नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या महिलांकडे भरपूर असे ड्रेस असतात. मग काय होतं की ड्रेस लवकर खराब होऊन जातो, परंतु त्यावरच्या ज्या ओढण्या असतात त्या लवकर खराब होत नाही आणि घरामध्ये अशाच पडून राहतात. जर तुमच्याही घरामध्ये अशा प्रकारच्या जर ओढण्या असेल तर या ओढणीला फक्त एक गाठ मारायची आहे आणि आज आपण या ओढणीपासून एक नवीन वस्तू तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला कुठेही शिवण्याची किंवा ओढणीला कट करण्याची देखील गरज नाही आहे. अगदी सोपं सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी शेअर करते. त्यातली पहिली टिप्स बघा, या ठिकाणी आपण स्विचबोर्डवरती अशा प्रकारे चार्जर लावतो आणि मोबाईल चार्जर हा रोजच आपल्याला करावा लागतो. परंतु कधी कधी काय होतं की आपण ज्या ठिकाणी स्विचबोर्ड असतो त्या ठिकाणी एखादी वस्तूसुद्धा नसते की त्यावरती आपण मोबाईल ठेवू शकतो. उंचावरती जर स्वि स्विचबोर्ड असेल आणि तुम्ही जर इमर्जन्सीमध्ये अशा प्रकारे जर मोबाईल जो वर वरती चार्जरवरती ठेवत असाल तर असं ठेवण्याची अजिबात गरज नाही. कधी काय होतं की अचानक इमर्जन्सीमध्ये एखादा फोन येतो, फोन व्हायब्रेट झाल्यानंतर हा मोबाईल वरतून खाली पडल्यानंतर आपल्या चांगल्या मोबाईलचा नाश होऊ शकतो, खूप जास्त पैसे आपले वाया जाऊ शकतात. तर असं बिलकुल करायचं नाही आहे. त्यासाठी अगदी सोपी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी की कोणीही इझिली याचा वापर करू शकेल. तर बघा, आपल्याला घ्यायची आहे एखादी पिशवी. तुम्ही मग प्लॅस्टिकची किंवा अशा प्रकारे कापडी कुठलीही पिशवी घेऊ शकतात. आणि चार्जरचा वरचा जो भाग आहे बघा, ज्या ठिकाणी आपण पिन लावतो त्या ठिकाणी ही पिशवी व्यवस्थित अडकवायची आहे. आणि बघा, चार्जरला मोबाईल लावल्यानंतर अशा प्रकारे पिशवीमध्ये आपल्याला हा मोबाईल ठेवून द्यायचा आहे. आता ही छोटीशी ट्रिक जर तुम्ही जर रोज फॉलो केली तर नक्कीच तुमची पैशांची बचत होऊ शकते, कारण कधी काय होईल हे सांगता येत नाही. कधीही मोबाईल असा जर तुम्ही वरती ठेवत असाल आणि जर तो खाली पडला तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतो, कारण मोबाईल एकदा पडला, डिस्प्ले गेला की खूप जास्त खर्च आपल्याला मोबाईलला करावा लागतो आणि एवढं करूनही व्यवस्थित मोबाईल चालत नाही. तर त्याऐवजी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अंगाच्या साबणाच्या अशा पॅकेटसाठी. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, अशा प्रकारचे साबणाचे पॅकेट आपल्या घरामध्ये असतात, कारण साबण ही आपण नेहमी आणत असतो, परंतु साबण तर काढून दे घेतो, परंतु हे जे पॅ पॅकेट आहे, साबणाचे बॉक्स आहे ते आपण वापरत नाही, टाकून देतो. तर बघा, आपल्याला घ्यायचा आहे एखादा सॉक्स, एखादा म्हणजे जो तुम्ही यूज करत असाल घरामध्ये, लहान मुलांचे म्हणा किंवा मोठ्या माणसांचे ऑफिसला जाण्याचे जे सॉक्स असतात, नेहमी रोज रोज आपल्याला ते सॉक्स घालावे लागतात, तोच सॉक्स आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि बघा, अशा पद्धतीने यामध्ये व्यवस्थित सॉक्सला फिक्स करून ठेवायचा आहे. साबणीचा बॉक्स जर मोठा असेल तर अगदी आरामात दोन सॉक्स यामध्ये मावतात. तर बघा, अशा पद्धतीने रात्रभर जर तुम्ही हा सॉक्स जर बॉक्समध्ये जर ठेवला तर तुमच्या सॉक्समधला जेवढा काही घाणवास असेल तो सकाळपर्यंत पू सकाळपर्यंत पूर्ण नाहीसा होतो. आणि आज तसंही आपण सॉक्सला कितीही धुतलं तरी एखाद्या वेळेस त्याचा जो स्मेल असतो तो लवकर निघत नाही, तर त्यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे महिलांसाठी खूप उपयोगाची पद्धत मी तुमच्यासाठी शेअर करते. तर बघा, अशा प्रकारच्या हेवी साड्या आपल्या सर्वांकडेच असतात आणि ही साडी मी घेतलेली आहे ऑनलाईन, जी की खूप कमी किमतीमध्ये मला मिळालेली आहे. मेशोवरतून घेतलेली आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे आणि साडी तर घेतली, परंतु यावरती हा जो स्टिच केलेला जो ब्लाऊज आहे तो सुद्धा मला त्यासोबत फ्री भेटलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचा खर्च करण्याची देखील गरज नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक मी देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ही साडी घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने आज आपण साडीची घडी कशी घालायची ते या ठिकाणी बघणार आहोत. आता मेन म्हणजे हे हेवी जे ब्लाऊज असतात ते आपल्याला साडीसोबत ठेवता येत नाही, व्यवस्थित ते राहत नाही, तर त्यासाठी ही ट्रिक आहे. तर बघा, वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जो ब्लाऊज आहे तो ठेवायचा आहे आणि ज्या स्लीव्ज आहे त्या फोल्ड करून साडीला देखील अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे. आता बघा, ब्लाऊज आणि साडी दोघंही एकाच ठिकाणी आपले पॅक झालेले आहे, ते पण अगदी परफेक्ट. आप असे हेवीवाले जर ब्लाऊज तुमच्या देखील साडीवरती जर असेल तर अशा पद्धतीने त्याची घडी नक्कीच घालू शकता. आणि बघा, एकाच ठिकाणी आपला ब्लाऊजही राहतो आणि साडीही, ती पण व्यवस्थितरित्या. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचे पैसे जे कॉईन असतात ते आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात. तर पैशाचा वापर आपण फक्त एखादी वस्तू आणण्यासाठी, किराणा आणण्यासाठी किंवा काहीतरी खरेदी करण्यासाठी वापरत असतो, पण आज आपण या पैशांचा अगदी आगळा वेगळा वापर करणार आहोत, ज्याचा की सर्वांनाच या ठिकाणी फायदा होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघा, हे जे पैसे आहे हे मी ठेवलेले आहे फ्रीजरमध्ये. जास्त म्हणजे आपल्याला पाच मिनटं जवळपास हे फ्रीजरमध्ये असेच ठेवून द्यायचे आहे. पाच मिनटानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. पाच ते दहा मिनटं तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही फ्रीजरमध्ये हे पैसे ठेवू शकतात. आणि बघा, मी जवळपास पाच ते सहा जे ठोकळे आहे ते अशा पद्धतीने घेतलेले आहे. तुम्ही कि कोणत्याही म्हणजे एक रुपयाचा, पाच रुपयाचा कुठलाही ठोकळा या ठिकाणी घेऊ शकतात. आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा ते बघा. तर बघा, आपण रोजच मोबाईल बघतो, टी व्ही बघतो, रोजची कामं करतो, त्यामुळे आपल्याला डोळ्याची जळजळ होते, डोकंसुद्धा दुखतं. तर अशा वेळेस बघा, रात्री झोपण्यावेळी आपल्याला हे जे थंड झालेले जे ठोकळे आहे, पैसे आहे ते बघा फक्त डोळ्यावरती ठेवायचे आहे. खूप छान आराम मिळतो आणि त्यानंतर झोपायचं आहे. खूप छान वाटतं. म्हणजे जेवढा काही रोजचाच दिवसभराचा ताणतणाव असतो किंवा डोळे जर दुखत असेल, डोकं दुखत असेल तर अगदी पाच मिनिटामध्ये तुम्हाला अगदी नक्की आराम मिळेल. नक्की ट्राय करून बघा, खूप युजफुल आहे. मी स्वतः याचा ट्राय करत आली आहे. त्यानंतरची दुसरी आणि शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे ड्रेससाठी आणि म्हणजे ड्रेसच्या ओढणीसाठी. तर बघा, अशा प्रकारचे ड्रेस आपल्या सर्वांकडेच असतात, परंतु ड्रेस लवकर खराब होऊन जातो, परंतु त्याची जी ओढणी आहे लवकर खराब होत नाही. आणि सुरुवातीला तुम्ही हा ड्रेस बघा, खूप कमी किमतीमध्ये, खूप म्हणजे जवळपास दोनशे दोनशे त्र्याहत्तर का पंच्याहत्तर रुपयाला मी हा ड्रेस घेतलेला आहे. आणि नुसता टॉपच नाही तर पॅन्ट, ओढणी आणि टॉप सगळं काही मिळतं आहे दोनशे पंच्याहत्तर रुपयाला. जर तुम्हालाही घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये याची पण लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. तर बघा, आपण या ओढणीचा अतिशय सं सुंदर असा वापर करणार आहोत. सुरुवातीला मी एक ओढणी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कार्डबोर्डचा पुट्टा, जो की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतो. आणि बघा, जो ओढणीचा जो सेंटर आहे त्यावरती व्यवस्थितरित्या हा कार्डबोर्डचा पुठ्ठा जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे कार्डबोर्डचा पुठ्ठा नसेल तर तुम्ही या ठिकाणी जो आपला रायटिंग पॅड असतो तो घेतला तरीही चालेल. आणि बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने पायाने एक दाबून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ओढणीचे दोघं जे टोकं आहे ते व्यवस्थितरित्या वरती वरच्या साईडने गाठ तयार करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने दोघंही टोकं एकत्र करून व्यवस्थित अशी एक गाठ मारायची आहे. आणि तुम्हाला याचा वापर कुठेही अशा पद्धतीने तुम्ही याला टांगून ठेवू शकतात. आणि बघा, अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये भरपूर असे कपडे ठेवू शकतात आणि खूप जास्त स्पेस आहे. आता जे मुलं किंवा मुली हॉस्टेलवर राहतात त्यांच्याकडे पुरेसे कपडे ठेवण्यासाठी, सामान ठेवण्यासाठी असं काही कप्पे वगैरे नाही आहे किंवा कपाट नाही आहे, त्यांच्यासाठी खरंच ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. भिंतीवरती एखाद्या कुठेही तुम्हाला जिथे जागा असेल तिथे याला अडकून ठेवायचं आहे. आणि बघा, अगदी आरामात सेफमध्ये आपले सर्व कपडे यामध्ये मावतात. खूप छान ट्रिक आहे, जे बाहेर राहतात त्यांच्यासाठी युजफुल आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.